कोल्हापुरातील राजाराम तलावाच्या काठावर 2000 आसन क्षमतेचं आधुनिक आणि भव्य कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यासाठी राज्याच्या अर्थसंकल्पात निधीची तरतूद करण्यात आली आहे. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यासाठी 250 कोटी रुपयांची मागणी केली आहे. शुक्रवारी जाहीर झालेल्या अर्थसंकल्पात 50 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. हे कन्व्हेन्शन सेंटर उभारल्यानंतर कोल्हापूरच्या विकासाला चालना मिळणार आहे. सामाजिक, वैचारिक, राजकीय, सांस्कृतिक देवाणघेवाण करण्यासाठी Kolhapur शहरात भव्य आणि अत्याधुनिक सोयीसुविधा असलेलं कन्व्हेन्शन सेंटर निर्माण करावं अशी मागणी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नियोजन विभागाच्या प्रधान सचिवांना त्याबद्दलचे आदेश दिले होते. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यासाठी कोल्हापुरातील राजाराम तलाव परिसरातील जागा प्रस्तावित केली आहे. शुक्रवारी जाहीर झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पात कोल्हापुरातील कन्व्हेन्शन सेंटरसाठी 50 कोटी निधीची तरतूद करण्यात आली आहे. मुख्य सेंटरमध्ये ऑडिटोरियम, बँक्वेट हॉल आणि कॅफेटेरिया अशा सुविधा उपलब्ध असतील. सुमारे 1,33,000 चौरस फुटामध्ये तयार होणाऱ्या या कन्व्हेन्शन सेंटरमुळे पर्यावरणाला अडथळा होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. हे सेंटर कोल्हापूरच्या विकासात मानबिंदू ठरेल असा विश्वास राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केला आहे.